सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव समितीच्या वतीने आयोजित गणेशोत्सवात यंदाही भक्तिभाव, सांस्कृतिक उत्सव आणि सामाजिक उपक्रमाचा संगम अनुभवायला मिळाला. दहा दिवसांपासून सुरू असलेल्या विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांची शुक्रवारी काल्याच्या कीर्तनाने भव्य सांगता करण्यात आली. यंदा श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर शिवगिरी महाराज यांच्या तीन दिवसीय शिवपुराण कथेचे आयोजन विशेष आकर्षण ठरले. संतोषगिरी महाराजांच्या काल्याच्या कीर्तनाने भक्तिमय वातावरण रंगले. उपस्थित असंख्य भाविकांनी या आध्यात्मिक पर्वाचा मनपूर्वक लाभ घेतला. गणेशोत्सव म्हणजे भक्ती आणि सेवा यांचा संगम. समाजातील प्रत्येकाने या उत्सवातून संस्कार घेऊन आपले जीवन मंगलमय करावे, असे धार्मिक मार्गदर्शन संतोषगिरी महाराज यांनी केले.
हा भगवंताचा स्पर्श झाला होता ना द्याव, संतांचा आणि भगवंताचा आपल्याला स्पर्श झाला ना द्याव, आपल्या शरीराचा सुद्धा सुगंध येतो द्याव. नोट किया जाय भाई, आजकाल कोणी सांगत नाही द्यावं. म्हणून संतांच्या सानिध्यात गेलं पाहिजे, देवाच्या सानिध्यात गेलं पाहिजे. संतांच्या सानिध्यात गेल्यानंतर काय आनंद द्यावा. आणि म्हणून.
सातपूरच्या राजाच्या गणपती फेस्टिवलमध्ये वर्षानुवर्षे नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहून आम्हाला समाधान मिळते. सर्व मान्यवर आणि नागरिकांचे आम्ही मनपूर्वक आभार मानत असल्याचे मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे यांनी सांगितले.
आदरणीय श्री धीरजभाऊ शेळके यांच्या वतीने मी स्वागत करतो. ठिकाणी सकाळी संतोष गिरीजी महाराज यांचं काल्याचं कीर्तन संपन्न झालेलं आहे आणि काल्याच्या कीर्तनानंतर या ठिकाणी महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. प्रथम एकोणतीस, तीस आणि एकतीस या तीन दिवस, या तीन तारखांना एकोणतीस ऑगस्ट, तीस ऑगस्ट आणि एकतीस ऑगस्टला आपल्याकडे अनंत विभूषित एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराजांचं शिवमहापुराण संपन्न झालं होतं आणि त्याचंच काल्याचं कीर्तन आज पाच तारखेला आपण या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. गेल्या दहा दिवसांमध्ये मंडळाने मोठ्या प्रमाणामध्ये मंडळाला भाविक भक्तांचा प्रतिसाद लाभलेला आपल्याला दिसून आलेला आहे. अगदी शिवमहापुराण असेल, त्यानंतर कानबाईच्या गाण्यांचा कार्यक्रम असेल आणि त्यानंतर झालेला पैठणीचा कार्यक्रम असेल, या सगळ्या कार्यक्रमांना खूप छान असा प्रतिसाद आपल्या परिसरातील माता भगिनींनी आणि भाविकांनी दिलेला आहे. आणि आज ठिका आज या ठिकाणी संतोषगिरी महाराजांचं खूप सुंदर असं आवाजात त्यांच्या आवाजामध्ये कीर्तन संपन्न झालं. ह्या दिवसांमध्ये या ठिकाणी आपल्या या गणरायाच्या भेटीसाठी अनेक मान्यवर विविध क्षेत्रातले तज्ज्ञ येऊन गेले. मंडळाने पहिल्या दिवसापासूनच सुंदर असं आरतीचं नियोजन केलेलं होतं. गणरायाच्या स्थापनेला या ठिकाणी भावना महाजन मॅडम ज्या आरटीओच्या आहेत त्यांच्या शुभ हस्ते गणरायाची स्थापना झालेली होती.
दुसऱ्या दिवशी या ठिकाणी संत महंतांच्या हस्ते या ठिकाणी गणरायाची आरती संपन्न झाली. त्यानंतर विविध क्षेत्रातील डॉक्टर मंडळी असेल, वकील मंडळी असेल, शिक्षक मंडळी असेल, नाशिक महानगरपालिकेचे कर्मचारी असतील, जिल्हाधिकारी कार्यालयाचे कर्मचारी असतील, घंटागाडी साफसफाईचे कर्मचारी असतील, अशा विविध मान्यवरांच्या हस्ते परिसरातील ज्येष्ठ नागरिक असतील, आमदार सीमाताई हिरे असतील, त्यानंतर आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब असतील आणि अशा अनेक मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी गणरायाची आरती संपन्न झाल्या. विविध पक्षांचे पदाधिकारी या काळामध्ये मंडळामध्ये येऊन गेले. विलासांना श्री विलासांना शिंदे असतील, श्री निवृत्ती अण्णा इंगोले असतील, त्यानंतर विविध पक्षांचे पदाधिकारी आणि नाशिक आणि मोठ्या स्तरावरची मंडळी देखील या ठिकाणी येऊन गेलेली आहे. त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आरती संपन्न झालेली. कालच या ठिकाणी मंडळामध्ये डीसीपी नाशिक शहराचे झोन टू चे डीसीपी साहेब काळे साहेब या ठिकाणी येऊन गेले. त्यांच्याबरोबर एसीपी शेखर देशमुख साहेब होते. मध्ये मंडळाने अंमली पदार्थांच्या विरोधात जनजागृती मोहीम हाती घेतली. त्यामध्ये संपूर्ण Satpur police station, Satpur police स्टेशनचे P I Ranjit Nalawade sir हे सगळे सहभागी झालेले होते. आज या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न होतोय. दहा दिवसांमध्ये माझ्या मते नाशिक शहरातील सगळ्यात मोठा गणेशोत्सव सातपूरकरांनी अनुभवलेला आहे आणि याचं सगळं श्रेय मंडळाचे जे नियोजनामध्ये काम करणारी मंडळी आहे आणि आमचे आधारस्तंभ आदरणीय श्री प्रकाशजी लोंढे साहेब असतील, आदरणीय श्री दीपक नानाजी लोंढे साहेब असतील, आदरणीय सौ ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे असतील, आमच्या मातोश्री उषाताई शेळके असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनामुळे सगळं शक्य झालेलं आहे. आणि सोबतच खंबीरपणे आम्हाला ज्याने साथ दिली तो म्हणजे आमचा सगळ्यांचा लाडका धीरज भाऊ शेळके, याच्यामुळे हा कार्यक्रम इथे शक्य झाला आहे. या सगळ्यांचे उपस्थित सगळ्यांचे दहा दिवसामध्ये मदत करणाऱ्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. त्यासोबत प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांनी खूप मोठ्या प्रमाणात मंडळाला प्रसिद्धी दिली. पत्रकार बंधूंच्या हस्ते देखील आपल्याकडे आरती संपन्न झालेली आहे, त्याबद्दल मी सगळ्या पत्रकार बंधूंचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो.
शिवपुराण कथेप्रमाणेच काल्याच्या कीर्तनानंतरही सर्वांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान शिबिराचे आयोजन करून सामाजिक बांधिलकीचे दर्शनही घडवले. मंडळाचे मार्गदर्शक धीरज शेळके यांच्या मोठ्या सहकार्यातून सर्व कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडले. या कार्यक्रमाप्रसंगी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून भक्ती, सेवा आणि सामाजिक ऐक्याचा अद्वितीय अनुभव घेतला. खऱ्या अर्थाने सातपूरच्या राजाचा हा उत्सव भक्ती, संस्कार आणि समाजसेवेचा सुंदर संगम ठरला.